नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. शासन निर्णय महाराष्ट्र शासन शाळा पूर्व तयारी कशी करावी, शासन निर्णय सन दोन हजार चोवीस पंचवीस या संदर्भाने स्पष्टीकरण करणार आहोत. तर या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत टायटल आहेत शाळापूर्व तयारी अभियान दोन हजार चोवीस पंचवीस ची यशस्वी अंमलबजावणी करण्याबाबत शासन निर्णय. या शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. शाळा पूर्व तयारी अभियान दोन हजार चोवीस पंचवीस ची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग राज्य शैक्षणिक संशोधन परिषद प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी शासन निर्णय दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी योग्य कार्यवाहीस्तव निर्गमित केला आहे. या शासन निर्णयानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस नुसार पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या बालकासाठी शाळा पूर्व तयारी अभियान अशा प्रकारचं अभियान यशस्वी अंमलबजावणी करा असे निर्देश शालेय शिक्षण विभागाने शासन निर्णय निर्गमित करून दिले आहेत. शाळा स्तरावर शाळा पूर्व तयारी पहिला मेळावा एप्रिल महिन्यात तर दुसरा मेळावा जून महिन्यात आयोजित करण्यात यावा. दोन्ही मेळाव्या दरम्यान एक ते आठ आठवडे बालकाची पूर्वतयारी पालकांकडून करून घ्यावी. याकरिता शिक्षक, अंगणवाडी सेविका आणि स्वयंसेवक यांनी मदत करावी अशाही सूचना शिक्षण विभागातर्फे शासन निर्णयानुसार देण्यात आल्या आहेत. राज्यस्तरीय एक दिवशी प्रशिक्षण आयोजन करण्यात येणार आहे. संबंधित प्रशिक्षणाच्या बाबत प्रशिक्षण सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत या कालावधीत झूम मीटिंगच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने दिले जाणार आहे. या संदर्भामध्ये जिल्हा स्तरावरील प्रशिक्षणासाठी एक दिवसीय कार्यशाळेसाठी प्रति शिक्षणार्थीसाठी एक हजार रुपये, त्याचबरोबर जेवण, चहा, कार्यशाळेसाठी बॅनर व पोस्टर, कार्यशाळेसाठी लागणारी स्टेशनरी, प्रवास भत्ता व सुलभक मानधन यासाठी खर्च करण्यात येणार आहे.
तालुका स्तरावरील प्रशिक्षणाचे आयोजन वेळापत्रकाप्रमाणे प्राचार्य यांनी संबंधित गट शिक्षण अधिकारी व बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या समन्वयकाने करावे, यांच्या समन्वयाने करावे. जिल्हास्तरीय प्रशिक्षण घेतलेली व्यक्ती हे तालुका स्तरावर तज्ज्ञ मार्गदर्शक सुलभक म्हणून काम करतील. त्यासाठी केंद्र स्तरावर दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात येणार आहे. तालुक तालुका स्तरावर प्रशिक्षण घेतलेल्या तज्ज्ञ प्रशिक्षकाने केंद्र स्तरावर मार्गदर्शन म्हणून काम करतील. मेळावे आयोजित करणे याबाबत नियोजन पर्यवेक्षीय अधिकारी व पर्यवेक्षकीय अधिकारी आणि शाळेने करावे. गट शिक्षण अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख तसेच अंगणवाडी प्रवेशिका त्याचबरोबर यांची सभा घेऊन शाळा स्तरावरील मेळावा एक ते दोन चे नियोजन करावे. दैनंदिन शालेय कामकाजाच्या वेळा आयोजित करण्यात यावा, म्हणजे दैनंदिन शाळेच्या कामकाजाच्या वेळेत हे प्रशिक्षण आयोजित करावे. मेळाव्याच्या कालावधीसाठी साधारण चार तासाचा असावा. शाळेचे वातावरण प्रसन्न, आनंदी आणि आरोग्यदायी असावे. शाळांमध्ये पहिलीला दाखल पात्र सर्व बालके, त्यांचे पालक आणि यांनाही सहभागी व्हावे असेही निर्देश शिक्षण विभागाने शासन निर्णयामध्ये निर्गमित करून दिले आहेत. संबंधित शासन निर्णयाची लिंक मित्रांनो आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणासाठी देत आहोत. शासन निर्णय इथे निळ्या रेषेने दिसते आहे, ही लिंक आहे, ही लिंक आपण येथून पाहू शकता आणि या शासन निर्णयाची फोटोकॉपी येथे ही पेस्ट केलेली आपणास दिसत आहे. हाच तो शासन निर्णय आहे आणि हा पाच चार दोन हजार चोवीस ला निर्गमित कर असून शाळेतील पहिल्या वर्गात दाखल होणाऱ्या मुलांसाठी शाळापूर्व तयारी अभियान कशी करावी या संदर्भाचा हा व्हिडिओ मित्रांनो आपण व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.